नमस्कार बहिणींनो, ekyc केल्यानंतरही महिलेचे पैसे बंद होतील. सात कारणे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, ते पुढील प्रमाणे राहणार आहे. कारण ekyc केल्यानंतरही पैसे येतील की नाही हे सांगता येत नाही. कारण कारण असे आहे की त्यामध्ये खूप सारा ते तुम्ही तो चेक करतील आणि चेक केल्याच्यानंतर तुम्हाला पुढील हप्ता येईल की नाही हे सांगता येत नाही. म्हणून ekyc करणं गरजेचं आहे. नाही केलं तर नाही येतील, केलं तर येतील की नाही हे पुढील कारणं अशी आहेत. पहिलं कारण असं आहे, कुटुंबात चार चाकी वाहनं असतील तर अशा बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या बहिणींना पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार नाही आणि पुढील हप्ता येणार नाही. हा हप्ता सगळ्यांना दिलेला आहे, दिवाळीचा होता म्हणून चौदा हप्ता सगळ्यांना मिळालेला आहे. पण पुढील हप्ता ekyc केल्यावर तुमचं सगळं बराबर असल्यावर तरच येतील, न नाहीतर येतील नाही. चला दुसरं कारण पाहूया. दुसरं कारण बहिणींनो, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न, ज्याचं उत्पन्न जास्त आहे अशा महिलांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही. कारण ते पूर्ण मिस्टरच्या खात्यावरून तुमच्या आधार कार्ड जो मिस्टर चालवला आहे त्याच्यावरून ते चेक करतील आणि त्याच्यावर बघतील की ते याचं उत्पन्न जास्त आहे का, तर अशा महिलांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही. तिसरं कारण पाहूया. कारण असं मित्रांनो, बहिणींनो, बनावट कागदपत्रे, बनावट कागदपत्र ज्यांनी लावून याचा फायदा घेतलेला आहे अशा बहिणींनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही. उदाहरणार्थ राशन कार्ड, आधार कार्ड, जितके तुम्हाला त्यांना कागद मागितलेले आहे ते सगळं बरोबर लावलं असेल अशाच बहिणींना याचा लाभ मिळणार आहे. बनावट कागदपत्र त्या बहिणीचा लाभ आता पुढील हप्ता मिळणार नाही. हा तिसरा कारण होता. आता चौथा कारण पाहूया. कारण माझ्या मित्रांनो, बहिणींनो, पैशाचा टॅक्स भरणारे सदस्य, म्हणजे जे पैसा त्याचं उत्पन्न जास्त आहे ते पैशाचा टॅक्स भरतात, त्याचा रोजगार जास्त आहे, अशा बहिणींनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही. ते पूर्ण चेक करतील तुमच्या मिस्टरच्या खात्यावरून, तुमच्या आधार कार्डच्या मिस मिस्टरच्या आधार कार्डच्या याच्यावरून सगळं चेक करतील. ते बसल्या बसल्या चेक करतील, त्यांना कुठं जायची गरज नाही आहे. ते सगळं चेक करतील. अगर त्यांना उत्पन्न जास्त दिसलं, पैशाचा टॅक्स भरणारे दिसले सदस्य, तर अशा बहिणींनासुद्धा या पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार नाही. आता पाचवा कारण पाहूया. कारण एकाच कुटुंबात दोनपेक्षा जास्त फायदा घेणारी महिला. कसं झालं बहिणींनो, मित्रांनो, एकाच कुटुंबात कोणी कोणी काय केलं, दोनपेक्षा जास्त महिलांना महिला या योजनेचा लाभ घेत आहे. कोणी तीन जणांना भरलेला आहे एकाच घरात, कोणी चार जणांना भरलेला आहे. सरकारनं असं म्हटलेलं आहे की एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित.
या दोघांनाच फायदा मिळणार आहे. परंतु कोणत्या कोणत्या कुटुंबात तीन किंवा चार महिलांनी यांचा फायदा घेत आहे, तर अशा महिलांनासुद्धा या योजनेतून बाद करण्यात येईल. आणि सहावा कारण असं आहे, श्रावणबाळ किंवा इतर योजनेतून लाभ घेणारी महिला. अशा महिला अशा आहेत, अशा बहिणी अशा आहेत की ज्यांनी श्रावणबाळ आणि इतर योजनेतून पंधराशे रुपये भेटूनसुद्धा योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि योजनेचा लाभ घेत आहे, तर अशा बहिणींनासुद्धा या याचा लाभ मिळणार नाही, त्यांनासुद्धा काढण्यात येत आहे. सातवा कारण असं आहे, वय वय वर्ष अठरापेक्षा कमी अशा बहिणीनंसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. पाच वर्षापेक्षा जास्त अशा बहिणीनंसुद्धा याचा लाभ घेतलेला आहे खोडखाड करून कागदपत्रामध्ये, तर अशा बहिणीचे सुद्धा पैसे बंद होतील. वरील सगळे कारणे योजना ई के वाय शिवाय ekyc केल्यावरही बंद होईल. सगळ्या बहिणींनी नोंद घ्यावी, कारण चौकसून चौकशी होणार आहे आणि सगळं कागदपत्र बरोबर असल्यावरच त्यांना पुढचा हप्ता मिळणार आहे. हा हप्ता तर सगळ्यांना मिळालेला आहे, ekyc नाही केली तरी मिळालेला आहे. दिवाळीचा होता म्हणून त्यांनी दिला, पण पुढचा हप्ता ekyc केल्याशिवाय मिळणार नाही. कारण मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ कसा वाटला? ठीक आहे, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.